नमस्कार मित्रांनो, सिलेंडर धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्या आणि फक्त 300 रुपयात सिलेंडर मिळवा. मित्रांनो, कोणती योजना आहे, कोणत्या योजनेच्या माध्यमातून हे 300 रुपयामध्ये सिलेंडर भरून मिळणार आहे, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, पूर्वी गावाकडच्या घरांमध्ये मातीच्या चुलीवर जेवण बनायचं. धुरामुळे डोळ्यांना जळजळ आणि श्वास घ्यायला त्रास व्हायचा. पण आत्ता काळ बदलला आहे. आता गावखेड्यांपासून शहरांपर्यंत गॅस चूल आणि सिलेंडरचा वापर वाढला आहे. यामुळे जेवण बनवणं सोपं आणि जलद झालं आहे. या सिलेंडरच्या किमती वाढत असताना सामान्य माणसाचं बजेट कोलमडतं. अशावेळी केंद्र सरकारची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना गरीब महिलांसाठी मोठा आधार बनली आहे. या योजनेअंतर्गत 14.2 किलोचा सिलेंडर 300 रुपयांनी स्वस्त मिळत आहे. कोणाला हा लाभ मिळू शकतो, अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहितीसुद्धा जाणून घेऊयात. मित्रांनो, आता नेमकं उज्ज्वला योजना म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. केंद्र सरकारने 1 मे 2016 रोजी उत्तर प्रदेशातील बालिया येथून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली. ही योजना गरीब आणि ग्रामीण कुटुंबांना स्वच्छ इंधन पुरवण्यासाठी आहे. लाकडं, कोळसा किंवा शेणाच्या गोवऱ्या यांचा वापर कमी करून पर्यावरण आणि महिलांचं आरोग्य सुधारणं हा यामागचा उद्देश आहे. या योजनेत गरीब कुटुंबातील महिलांना मोफत गॅस कनेक्शन आणि स्वस्त सिलेंडर मिळतं. आतापर्यंत 10 कोटींहून अधिक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. 300 रुपये स्वस्त सिलेंडर कसं मिळतं? मित्रांनो, उज्ज्वला योजनेअंतर्गत 14.2 किलोच्या सिलेंडरवर 300 रुपयांची सबसिडी मिळते. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते. उदाहरणार्थ, मुंबईत सध्या या सिलेंडरची किंमत 852 रुपये आहे, पण उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना हाच सिलेंडर 552 रुपयांना मिळतो. ही सबसिडी वर्षात 12 सिलेंडर रिफिलसाठी मिळते. यामुळे गरीब कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळतो. केंद्र सरकारने ही सबसिडी 31 मार्च 2025पर्यंत वाढवली आहे. तर मित्रांनो, आत्ता या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकते हे आपण जाणून घेऊयात. नंबर 1, अर्जदार ही भारतीय नागरिक महिला असावी. नंबर 2, तिचं वय 18 वर्षांपेक्षा जास्त असावं. तिचं नाव गरिबी रेषेखाली म्हणजेच BPL कुटुंबाच्या यादीत असावं. नंबर 4, तिच्या घरात आधीपासूनच कोणत्याही तेल कंपनीचं गॅस कनेक्शन नसावं. नंबर 5, अनुसूचित जाती म्हणजे SC, ST आणि OBC, अंत्योदय अन्न योजना, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी, वनवासी किंवा SECC यादीतील कुटुंबातील महिलांना प्राधान्य मिळतं. महत्त्वाचं म्हणजे प्रवासी मजुरांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यासाठी स्वयंघोषणापत्र दाखल करून अर्ज करता येतो. आता या अर्जासाठी लागणारे कागदपत्र काय असणार आहेत? तर मित्रांनो, Aadhaar card, BPL ration card, bank खात्याचा तपशील, निवासाचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, वयाचा पुरावा, जातीचा दाखला इत्यादी कागदपत्र लागू पाहिजेत.
ही कागदपत्र पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे? तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू आहे. नंबर 1, उज्ज्वला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता आणि www.pmuy.gov.inवर जा, तिथे तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. नंबर 2, मुख्य पेजवर Apply for new Ujjwala 2.0 connection या पर्यायावर क्लिक करा. इंडियन भारत पेट्रोलियम किंवा HPC gas यापैकी गॅस एजन्सी निवडा. नंबर 4, ऑनलाईन फॉर्म भरा. यामध्ये वैयक्तिक माहिती, कागदपत्राचा तपशील आणि बँक खात्याची माहिती द्या. नंबर 5, फॉर्म भरल्यानंतर तो सबमिट करा आणि प्रिंट आउट घ्या. नंबर 6, हा फॉर्म आणि कागदपत्र जवळच्या गॅस एजन्सीमध्ये जमा करा. नंबर 7, सत्यापनानंतर 10 ते 15 दिवसात गॅस कनेक्शन मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस या उज्ज्वला गॅस सिलेंडरच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. तसंच तुम्हाला आता याच्यामध्ये 300 रुपयामध्ये गॅस कसा मिळणार आहे, सबसिडी किती मिळणार आहे, तुमचा पैसा किती बचत होणार आहे, हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलंच आहे. अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला इतर मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.